Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
माँ.नवदुर्गा मंडळ गणपती वॉर्ड गवराळाचा अभिनव उपक्रम राबवली स्मशानभूमी स्वच्छता मोहीम. निवेदनाची दखल न घेणाऱ्या असंवेदनशील स्थानिक प्रशासनास चपराक. धार्मिकतेसह सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक बांधिलकी जोपासण्याची परंपरा जोपासणारे मंडळ. भद्रावती नगर परिषद क्षेत्रातील गणपती वॉर्ड गवराळा येथील जय माँ.नवदुर्गा मंडळ हे दरवर्षी आपल्या अभिनव उपक्रमाच्या द्वारे धार्मिक उत्सवासोबतच आपली सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, राष्ट्रीय सण बांधिलकी जोपासण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावित असते. यावर्षी अंधाऱ्या गूढ गुफेमध्ये विराजमान रणचंडिका, महिषासूर मर्दिनी माता महाकाली मूर्तीचा देखावा देखणा व विलोभनीय आहे. फक्त धार्मिक उत्सवाचे गोडवे न गाता कोणी वंदो वा निंदो याची पर्वा न करता यावर्षी मंडळाचे तरुणाध्यक्ष प्रथम गेडाम यांचे मार्गदर्शनात कार्यकर्ते अक्षय अस्कर, मनीष बुच्चे, संतोष ढवरे, राकेश बदखल, रितेश बुच्चे, विशाल निंबाळकर, प्रणय घोरुडे, सूरज ढवळे आदी एकत्र येऊन दिनांक 28 रोज रविवारला स्थानिक अस्वच्छ, शोकाकुल नागरिकास त्रासदायक व स्थानिक नगर परिषद प्रशासनाने नागरिकांच्या तक्रारीनंतरही दुर्लक्षित ठेवलेली स्मशानभूमी अर्थात मोक्षभूमी स्वच्छता मोहीम राबवून समाजासमोर एक उत्तम उदाहरण ठेवले. उपक्रमांतर्गत रस्त्यालगत काटेरी व अडचणीचे झुडपे तोडून स्मशानभूमी रस्ता मोकळा केला व शवदाहिनी परिसरातील अस्वच्छतेसह मद्यपी व गांजा सेवन करणाऱ्या समाजकंटकांनी अस्वच्छ केलेल्या सभागृहाची स्वच्छता केली. या अभिनव उपक्रमाच्या यशस्वीतेकरिता उज्ज्वल बुच्चे, अर्पित कुमरे, राहुल आस्कर, मोरेश्वर झाडे, विजय उरकुडे, गौरव काळे व जय जगन्नाथ महाराज सेवानिवृत्त मित्र मंडळ महादेव डोंगे, राजेश बदखल आदींनी सहकार्य केले. अपडेट इंडिया प्रतिनिधी सुधीर पारधीसह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
मंडळ गवराळा अहिल्यानगर या ठिकाणचं जे मंडळ आहे त्याचे अध्यक्ष श्री प्रथमजी गेडाम आपल्या समेत आहे आणि त्यांनी त्या मंडळाच्या माध्यमातून अनेक सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक असे उत्सव राबवतात, उपक्रम राबवतात. त्याच उपक्रमाचा भाग म्हणून त्यांनी या ठिकाणी भद्रावती नगर परिषद क्षेत्रातील असलेली स्मशानभूमी, जी प्रशासन कधीही या ठिकाणी ढुंकून सुद्धा पाहत नाही, अशा या स्मशानभूमीचं सौंदर्यीकरण किंवा या ठिकाणची स्वच्छता करण्याची आज मोहीम आखलेली आहे. त्या अनुषंगाने त्यांना विचारू आहे की त्यांच्या युवकांचा उद्देश काय?
तर आपण बघतो की गौराळामध्ये काही कोणी लक्ष देत नाही. तर आता आम्ही जी एकोणीसशे या आपला एक 2001, 2012 साली आमच्या मंडळाची स्थापना झाली होती. तर आम्ही नेहमी काही ना काही कार्यक्रम आम्ही राबवत असतो किंवा आमच्या घराकडे जे आमची देवीची स्थापना होते, जिथे स्थापना होते तिथे आम्ही कोणत्या ना कोणते कार्यक्रम राबवतो. तर अशा प्रकारे जे आमचे ज्येष्ठ ज्येष्ठ मित्रमंडळ आहे त्यांनी आम्हाला सांगितले की आपण इथे अशा प्रकारे उपक्रम राबवले तर हेच काम सामायिक म्हणून एक चांगली लोकांना एक दशा मिळेल. त्यासाठी आम्ही इकडे आज हा कार्यक्रम राबवला होता आणि इकडे काय काम केले.
आपल्या समेत आहे मनीषजी बुच्चे, या मंडळाचे एक सदस्य आहेत ते आणि ते सुद्धा क्रियाशील आहे. त्यांना विचारू आहे की या मंडळाचा आणखी उद्दिष्ट समाजाप्रती काय काय राहील?
आज इथे याचे कारण म्हणजे इथली गौराळा मशानभूमीची व्यवस्था पाहता बिकट बिकट परिस्थिती आहे. इथं रोडवर झाडांच्या आलेल्या फांद्या, तसेच पुन्हा लाईटची व्यवस्था नाही आहे. तरी जे मृत्यूचे नातेवाईक आहे त्यांना गैरसोय होत आहे. तर होत असल्यामुळे तर आम्ही जय माँ.नवदुर्गा मंडळातर्फे आज स्वच्छता मोहीम राबवत आहोत.
धन्यवाद. अपडेट इंडियाशी बात कीजिए. यांच्या गोष्टीवरून लक्षात आलेलं आहे की ह्या ठिकाणचं स्थानिक जे प्रशासन आहे, नगर परिषद असेल, त्या ठिकाणी या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये कोणत्याही प्रकारच्या दुरुस्त्या किंवा सुधारणा करत नाही. त्या अनुषंगाने या दुर्गा मंडळाने स्वतः एक सामाजिक उपक्रम राहून सर्व युवक, सर्व शिक्षित, योग्य आणि चांगले आहेत, व्हॉट्सअप किंवा फेसबुकच्या माध्यमाकडे न जाता त्यांनी हा एक नवीन पायंडा पाडला नाही. हा समाजाप्रती किंवा समाजापुढे एक नवीन असा आदर्श आहे. अपडेट इंडिया तालुका प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.